मोकाच्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि गेल्या महिन्यात 7 फेब्रुवारीला त्याचा जामीन झाला होता आणि तो जामिनावर मुक्त होता. आणि ज्यांनी याच्यावर हल्ला केला आहे, जे हल्लेखोर आहेत, त्यांचासुद्धा क्रिमिनल रेकॉर्ड आहे. ते पण मर्डर, डबल मर्डर, मोका अशा सगळ्या गुन्ह्यातले ते आरोपी आहेत.
सर, हे दोन टोळीयुद्धातून झाला अशी देखील माहिती समोर येते. दोन्ही गुन्हेगारी स्वरूपाच्या टोळ्या होत्या आणि त्यांच्यातील जुन्या वादातून हा प्रकार झाला असते.
हे जे दोन्ही हे जे ग्रुप्स आहेत ह्यांच्यामध्ये आपापसातल्या स्पर्धेतनं आणि चढाओढीतनं हा प्रकार झाला असावा असं म्हणायला वाव आहे. परंतु जोपर्यंत माझा तपास कंप्लीट होत नाही तर मी तोपर्यंत निश्चितपणे ह्याच्यावर भाष्य करू शकणार नाही.
मारेकरी हे सराईत गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई होणार आहे का?
मारेकरी हे सराईत गुन्हेगार आहे. आता आम्ही त्यांचा सगळा क्रिमिनल रेकॉर्ड हा चेक करतो आहे, तो जमा करतो आहे आणि त्याप्रमाणे योग्य ती कलम.